कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गणेश उत्सव अगदी दारात आलाय आणि कोकणातील गणेश शाळांमध्ये मूर्तिकारांची लगबग सुरू झाली आहे. परंतु परंपरेप्रमाणे पुरुषच मूर्ती घडवतात हा समज मोडून वेंगुर्ले तालुक्यातील हरिचरणगिरी गावातील महिला आता गणेश मूर्ती तयार करतायत. स्थानिक मूर्तिकार हेमंत मठकर यांनी गावातील महिलांना विशेष प्रशिक्षण दिलंय. याआधी त्यांनी कर्नाटकात महिलांना मूर्ती तयार करताना पाहिले आणि ती प्रेरणा घेऊन गावातील महिलांना शिकवलं. आज या महिला गावठी माती, शाडू माती, लगदा आणि शेणापासून मूर्ती घडवून रंगकाम आणि शेडिंगपर्यंतची जबाबदारी सांभाळत आहेत. महिलांच्या या कलाकौशल्याचं सर्वत्र कौतुक होत असून मठकर यांना त्यांच्या मेहनतीचं योग्य मानधनही देत आहेत. कोकणात महिलांनी गणेश शाळांमध्ये आपली कला दाखवण्याची नवी परंपरा सुरू झाली आहे.
सर, ह्या ठिकाणी आम्ही 4 वर्ष झाले मटकर काकांकडे आलो आणि प्रथम आम्हाला काहीच येत नव्हतं. आम्हाला वाटलं आम्ही कसं करणार गणपती असं वाटत होतं, कारण बायकांनी कधी गणपती केलेले माहितीच नाही. मग हळूहळू आम्हाला तर सवय झाली. आता आम्ही गणपती पूर्ण तयार करतो, फिनिशिंग करतो, पेंटिंग पण करतो.
आता त्या चौथा वर्ष या पूर्ण. आता सगळे पहिल्यांदा काही यायचंच नव्हता, इकडे आल्यावर सगळं करू शिकलो. आता सर्व आम्ही काम करतो, गणपती जोडणं वगैरे, साचा भरणं, सगळ्या व्यवस्थित, आतमध्ये कपडे कसे मारायचे ते सगळे करतो. आता पाणी वगैरे मारायचे, खवणे काढायचे पूर्ण असे.
माझ्या मूर्तिशाळेमध्ये एक गावठी माती पहिली सुरुवातीपासून वापरायचो, पण त्याच्यामध्ये दगडाचा कस आल्यामुळे शाडू माती वापरायला सुरुवात केली. फिनिशिंगला चांगल्या यायला लागल्या मूर्त्या. एक वर्ष 2 वर्ष मी शाडू मातीत काम केल्यानंतर मला एक सूचना समजली की लगद्याचे गणपती बनवायचे. लगद्याचे गणपती माझ्याजवळ बनवले जातात, गोमयचे बनवले जातात, गाईचं शेण आणि माती, बाकी इतर काही वापरत नाही. अशा पद्धतीत गणपती बनवतो. आणि तिसरं सांगायचं म्हणजे कोकोपीटपासून गणपती बनवतो. पुण्याला जातात, तो गोमयचे पुण्याला जातात, लगद्याचे कोल्हापूरला जातात, मुंबईला लगद्याचे आणि शाडू मातीचे जातात, गोव्याला शाडू मातीचे जातात. 5 बाहेर माल खरेदी, माती खरेदी गोकाकला गेलो. गोकाकला गेलो त्यावेळी तिथल्या बायका काम करत असताना मी पाहिलं त्या कंपनीमध्ये, त्यांची कंपनी आहे कारखाना, तर त्यांना मी जाऊन विचारलं तुम्ही हे कसं काय करतात, काय करतात. ते बोलले नाही, आम्हाला कंपनीतून डायरेक्ट माल दिला जातो, साचे दिले जातात, त्या पद्धतीत आम्ही ते बनवतो आणि आमचे कॉन्टॅक्ट बेसवर आमचं काम चालतं. माझ्या डोक्यात घरी आल्यावरती एक सूचना म्हणली की आपण पण काहीतरी असं करायचं, म्हणून मी बचत गटातल्या जे मेन मेन अध्यक्षपदावर आहेत महिला त्यांना भेटलो, त्यांना त्यांच्याशी 2 शब्द बोलले, तरी पण ते तयार नव्हते, पण त्यांना तयार करून इथे त्यांना एक दिवस बोलवलं, त्यांना 3 महिन्याचं ट्रेनिंग दिलं, चांगल्या पद्धतीने त्यांना पण खुश ठेवलं, पेमेंट देऊन ट्रेनिंग दिलं, अशा पद्धतीने दिलं, नुसतंही नाही.